नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, बहुतेक शेतकऱ्यांना आपण पीक विम्याचा अपडेट दिला आहे की कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून पीक विमासाठी घोषणा करण्यात आली आणि महाराष्ट्रातील जवळपास 800 प्लस रब्बीसाठी आणि खरीपासाठी 1100च्या वर एवढा हा पीक विमा वाटप करण्यासाठी मंजुरी दिली आणि तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर देखील होणार आहे. बहुतेक शेतकरी एकच कमेंट करत असतात की यील्ड बेसचा पीक विमा कधी मिळणार, यील्ड बेसचा पीक विम्याचं काय झालं, त्याच्यावर व्हिडिओ बनवा. कोणी म्हणतं नाशिक जिल्ह्यासाठी व्हिडिओ बनवा, कोणी म्हणतं बुलढाणा जिल्ह्यासाठी व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण आधीही सांगितलं होतं की यील्ड बेसचा जो काही पीक विमा आहे, यील्ड बेसचा पीक विमा पीक विमा कंपन्यांनी सध्या होल्ड केलेला आहे. आता जो पीक विमा मिळणार आहे तो खरीप आणि रब्बी 2024चा जो काही लोकलाइज क्लेम केले होते, वैयक्तिक क्लेम केले होते शेतकऱ्यांनी, त्यासाठी तो मिळणार आहे. आणि पोस्ट हार्वेस्टरचा जो आपण पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर काढण्यात येतो तो पोस्ट हार्वेस्टरचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणून तुमच्या जे काही अकाउंट आहे, तुमचं जे काही स्टेटस आहे, ते स्टेटस यील्ड बेसमध्ये झिरो दाखवत असेल किंवा यील्ड बेसमध्ये अजून कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत असेल, हे जे काही स्टेटस आहे हे स्टेटस चेंज होणार आणि त्याच्यानंतर तो यील्ड बेसचा जो काही पीक विमा आहे तो यील्ड बेसचा पीक विमा देण्यात येणार. मित्रांनो, तुर्तास तरी जो काही यील्ड बेसचा आहे तो यील्ड बेसचा देण्यात येणार नाही आहे. राज्य शासन याच्यासाठी राज्य शासनाचा जो काही हिस्सा होता तो हिस्सा ऑलरेडी राज्य शासनाने 1500 कोटी रुपयाचा दिलेला आहे पीक विमा कंपन्यांना. पण आता पीक विमा कंपन्या तर कशा आहेत तुम्हाला माहिती आहे. पीक विमा कंपन्या आणि राज्य शासन एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. दाखवायचं काही, करायचं काही, या सगळ्या गोष्टी फक्त शेतकऱ्यांच्या हिताच्या नाहीत तर या शेतकऱ्याच्या विरोधात आहेत. म्हणून यील्ड बेसचा जो काही पीक विमा आहे तो यील्ड बेसचा पीक विमा रखडला गेला आहे. जर राज्य शासनाने वेळेवर पावलं उचलले असते, वेळेवर पीक विमा कंपन्यांना आदेश दिले असते की का तुम्ही यील्ड बेसचा जो काही पीक विमा आहे, यील्ड बेसचा पीक विमा शेतकऱ्यांना का देत नाही आहे, काय त्याच्यासाठी एवढी काय मोठी प्रोसेस आहे की तुमच्याने ती होत नाही आहे, तर पीक विमा कंपन्यांना ते करावं लागलं असतं. पण बोलणारं कोणी नाही आहे, यांच्याकडे वेळच नाही आहे शेतकऱ्यांसाठी बोलण्यासाठी. शेतकऱ्यांच्या बांधावर तर जायचं सोडा, शेतकऱ्यांसाठी यांच्याकडे वेळ नाही. एका टर्ममध्ये तिसरा कृषी मंत्री येऊन आता यांनी बसवला. तो कृषी मंत्री आता सुरुवातीला काही 6 महिने सेटल व्हायला जातील, काही गोष्टी करायला अजून 6 महिने जातील. मग शेतकऱ्यांनी तोपर्यंत फक्त आपलं रमी खेळायचं का? रमी नाही खेळायचं. मग आता कृषीमंत्रीच रमी खेळत होते म्हणूनच त्यांना घरी पाठवलं. तर ह्या अशा गोष्टी आहेत मित्रांनो, म्हणूनच यील्ड बेसचा पीक विमा रखडलेला आहे, कुणी बोलायला तयार नाही आहे. जर यांनी बोललं असतं तर तो देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर झाला असता मित्रांनो. पण त्या संदर्भात देखील जर अपडेट आला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचू. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.